त्यांना हा शब्द देतोय. वचननामा म्हटलं, जाहीरनामा म्हटलं की तो 1 किंवा 2 वर्षात, 5 वर्षात पूर्ण करायचा असतो, पण याच्यात आम्ही काही प्रमाणात आमचं व्हिजन मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे दूरगामी भूमिकेतून हे काम आमचं चालेल आणि उद्यापासून याची पत्रकं नागरिकांच्या पर्यंत आणि आपल्याकडे कलरमध्ये आता ते चाललंय काम त्याचं जे आहे ते ती आपल्याकडे देण्याच्या संदर्भात, पोचण्याच्या संदर्भात आमचा प्रयत्न असणार आहे.
नमस्कार, माझं नाव पूजा पवन गिरमे. मी कसबा पेठेमध्ये राहते. शिंदे गटातून म्हणजे एक पॉझिटिव्हनेस आहे की लाडकी बहीण योजना ही त्यांनी चालू केली. एक स्त्री ही सक्षम होण्यासाठी आणि स्वावलंबी होण्यासाठी त्यांनी प्रयत्न करत आहेत. तसेच जर शिंदे गट निवडून आला तर बचत गट तसेच अनेक योजना आहेत की त्या ते योजना अंमलात आणू शकतात. त्यामुळे माझं तर मत शिवसेना. भरपूर आतापर्यंत आज 2 वर्ष झाले आम्हाला पैसे येत आहेत लाडक्या बहिणीचे, भरपूर जणांना येत आहेत, तर कायम पुढे पण येत राहतील. त्यामुळे शिंदे गटाला निवडून द्या, एवढंच.
मी आरती रायसोनी. मला लाडक्या बहिणीविषयी दोन गोष्टी सांगायच्या आहेत. आपल्या प्रभाग क्रमांक 24मधून मला लाडक्या बहिणीचा लाभ मिळतो आणि त्यामुळे मी सक्षम झालेले आहे. मी स्वतःचं केटरिंग बिझनेस चालू करू शकले आणि त्यासाठी जे मला मदत मिळाली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आम्हाला असाच भाऊंची साथ मिळावी ही आमची खूप खूप इच्छा आहे. आम्हाला 100% वाटतं की ह्या योजना पूर्ण होतील. जर आपलं पॅनल आले तर आमच्या महिलांसाठी सक्षमीकरण आमचं चांगलं होईल आणि आम्ही कुठेही तरी स्टँड घेऊ शकू अशी मला वाटते.
मी गौरी मुकुंद येनपुरे. जी आपल्याला लाडकी बहीण योजना आलेली आहे, जी एकनाथ भाऊ शिंदे यांनी घेतलेली, त्यातून सर्व महिलांना, म्हणजे ज्या गरजू महिला आहेत त्यांनाही खूप फायदा झाला. त्यांच्या बऱ्याचशा ज्या काही गरजा आहेत त्या त्यातून पूर्ण होत गेल्या. तर परत आपल्याला जर शिवसेना जर परत आली तर ह्या गोष्टीचा खूप फायदा होईल.
नमस्कार, मी ज्ञानेश्वरी सुनील नागपुरे. लाडकी बहीण योजना ही सर्व महिलांना येते आणि इथून पुढे येत राहील आणि आम्हाला खूप अभिमान आहे की शिवसेनेकडून आम्हाला योजना भेटते लाडकी बहिणीकडून आणि इथून पुढे येत राहील. आणि आम्हाला खूप हे अपेक्षा आहे की इथून पुढे येईल आणि आताही येत राहते. ते आमच्यासाठी, महिलांसाठी खूप छान, खूप छान आणि खूप चांगले विचार करतात आणि इथून पुढेही आमच्यासाठी काम करावे आणि विचार करावा महिलांसाठी, एवढीच इच्छा आहे.